नमस्कार, तुम्हा सर्वांच्या BBG News तुमसरमध्ये स्वागत आहे. तुमसर साहित्य मंचकडून 14 सप्टेंबरला हिंदी दिवसाच्या संध्येला अखिल भारतीय कवी संमेलनाचे आयोजन करण्यात आले होते. या प्रसंगी तुमसरचे प्रसिद्ध कवी प्रमोद शाहू पारखी यांच्या बिखरे से अहसास या काव्यसंग्रहाचे विमोचन करण्यात आले. या प्रसंगी उद्घाटन म्हणून महाराष्ट्राचे माजी सामाजिक न्यायमंत्री राजकुमार बडोले उपस्थित होते, तर नोएडा येथील सुप्रसिद्ध साहित्यकार गौरू प्रमुखजी यांच्या हस्ते या काव्यसंग्रहाचे विमोचन करण्यात आले. या काव्यसंग्रहाला प्रामुख्याने तुमसरचे प्रसिद्ध डॉक्टर संतोष कुमार कोचर व भंडारा जिल्हा मध्यवर्ती बँकेचे उपाध्यक्ष प्रदीप पडोळे उपस्थित होते. प्रमोद शाहू यांच्या काव्यसंग्रह उत्तम असल्याचे मान्यवरांनी सांगितले. या कवी संमेलनात ईश्वर शाहू छत्तीसगड, राजेंद्र शुक्ल बालाघाट, आनंदराज चंद्रपूर, श्रीमती माधुरी किरण शिवनी, डॉक्टर रानू जबलपूर, मनीष बाजपेयी नागपूर, प्रमोद शाहू तुमसर, विजय बघेल तुमसर हे सन्मान्य कवी आमंत्रित होते. यांनी आपल्या काव्याने तुमसर येथील उपस्थित श्रोतांना मंत्रमुग्ध केले.